तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा लाडके चॅनल Learn with Bhagwatमध्ये. मित्रांनो, सराव संच आपल्याला अठ्ठावीस बघायचा आहे. इयत्ता सहावीचे आपण पूर्ण सराव संच कंप्लीट करत आहोत. त्याची लिस्ट मी तुम्हाला किंवा त्याची प्लेलिस्ट मी तुम्हाला इथं देईन बघा आय बटनमध्ये. ओके, आणि आजचा जो सराव संच आहे आपला तो सराव संच अठ्ठावीसवा आहे इयत्ता सहावी गणितमधला. तर बघूया. तर पहिला प्रश्न मी तुम्हाला इथं देतो बघा स्क्रीनवरती, तुम्हाला दिसेल प्रश्न. तर याचं उत्तर असं आहे की या दोघांचं आपल्याला काढायचं आहे, प्रमाण काढायचं आहे, गुणोत्तर काढायचं आहे. मग चोवीस आणि छप्पन याचा अर्थ चोवीस भागाकारामध्ये छप्पन. तर असं बघायचं त्या दोन्हीही संख्येला एका संख्येने भाग गेला पाहिजे. जसं की आपण म्हणूया चोवीसला कशाने भाग जाईल, आठने भाग जाईल. बघा आठ त्रिक चोवीस, आठ गुणिले सात, आठी साती किती होतात छप्पन, म्हणजे आठी साती छप्पन. याचाच अर्थ आपल्याला गुणोत्तर मिळालं, काय मिळालं तीन छेद सात हे आपल्याला गुणोत्तर इथं मिळालं. आठ आठ काय होईल कॅन्सल, तीन छेद सात म्हणजेच तीनास सात हे गुणोत्तर आपल्याला इथं मिळालं. त्या प्रकारे खाली बघा त्रेसष्ट, त्रेसष्ट छेदामध्ये एकोणपन्नास बरोबर, त्रेसष्ट आणि एकोणपन्नास या दोघांना पण भाग गेला पाहिजे असा आपल्याला नंबर शोधायचा आहे. तर त्यामध्ये बघा त्रेसष्ट, तर आपण तुम्ही जर बघितलं तर नवा साते किती होतात त्रेसष्ट, मग खाली पण आपल्या यायला पाहिजे एकोणपन्नास, तर तुम्ही बघा सात साते किती होतात एकोणपन्नास, म्हणजेच गुणोत्तर काय आलं आपलं सेवन सेवन कॅन्सल, तर नऊ छेद सात हा आपला उरलेला आहे बरोबर. सात सात कॅन्सल, आठ आठ काय होणार कॅन्सल, नऊ छेद सात उरलेला, याचा अर्थ आपलं गुणोत्तर काय असणार नवाच सात हे असणार आपलं गुणोत्तर. ठीक आहे, त्या प्रकारे इथं बघा बावन्न छेदामध्ये पासष्ट, आता किती बावन्नला भाग द्यायचा आहे तर आपल्याला माहिती आहे तेर चौक किती होत असतात बावन्न, आणि तेराच्याच पाड्यामध्ये असतात तेरा पाचे पासष्ट, म्हणजेच तेरा तेरा काय होणार कॅन्सल, म्हणजे आपलं गुणोत्तर काय येणार चार छेद पाच, याचाच अर्थ चारास पाच हे झालेलं आहे आपलं गुणोत्तर. त्यानंतर बघा इथं चौऱ्याऐंशी छेद साठ बरोबर, आता इथं बघा चौऱ्याऐंशीला भाग द्यायचा आहे तर चौऱ्याऐंशी बाराच्या पाड्यामध्ये चौऱ्याऐंशी असतात, तर बारा गुणिला सात बारा साती चौऱ्याऐंशी, आणि इथं साठ तर बारा पंचे साठ, दोन्ही पण बाराच्या पाड्यामध्ये आहेत, म्हणून इथं बारा बारा होणार कॅन्सल आणि सात छेद पाच हे राहणार आपलं गुणोत्तर, साताच पाच हे झालं आपलं गुणोत्तर. त्यानंतर पस्तीस छेद पासष्ट, पस्तीस छेद पासष्ट बरोबर, तर याच्यामध्ये बघा सात गुणिला पाच जर आपण केलं, तेरा पाच सात पाच किती होतात पस्तीस, आणि त्यानंतर पासष्ट, तर मला माहिती आहे तेरा पाच किती होतात पासष्ट, म्हणजे इथं काय होईल पाच पाच होईल कॅन्सल, पाच एक पाच, पाच एक पाच, आणि सात छेद तेरा हा राहिलेला आहे, म्हणजेच सातास तेरा हे झालेलं आहे आपलं गुणोत्तर. ठीक आहे. आणि जो शेवटचं जे उदाहरण आहे सहा नंबरचं एकशे एकवीस छेद नव्याण्णव, ते पण आपण बघून घेऊया. इथं इथं करतो बघा मी ते सहा नंबरचं उदाहरण एकशे एकवीस कॉमा नव्याण्णव याचं काढायचं आहे आपल्याला. तर इथं बघा एकशे एकवीस छेद नव्याण्णव बरोबर, तुम्हाला माहिती आहे एकशे एकवीस कोणाच्या पाड्यामध्ये असतात अकराच्या, तर अकरा अकरा गुणिला अकरा, अकराचा वर्ग काय असतो एकशे एकवीस, आणि नव्याण्णव अकरा नाम नव्याण्णव, याचा अर्थ अकरा अकरा कॅन्सल, उरलेले आहेत अकरा छेद नऊ, आणि म्हणजेच अकराच नऊ हे झालेलं आहे आपलं गुणोत्तर. आता यानंतर बघा जो दुसरा प्रश्न आहे तो मी तुम्हाला बघा इथं स्क्रीनवरती दिलेला आहे, मी डिरेक्टली सोडवतो तर लक्ष द्या. मी बुकमध्ये बघतोय आणि तुम्हाला स्क्रीनवरती तो दिलेला आहे प्रश्न. तर दुसरा प्रश्न असा आहे, पहिल्या राशीचे दुसऱ्या राशीचे असलेले गुणोत्तर काढा, आणि त्यामध्ये पहिलं उदाहरण आहे पंचवीस मनी आणि चाळीस मनी दिलेलं आहे. बघा पहिलं तुम्हाला दिलेलं आहे पंचवीस मनी आणि चाळीस मनी, राईट. तर त्याचा काय होणार पंचवीस छेद चाळीस. जसं आपण पहिला प्रश्न सोडवला होता तसंच सोडवायचं आहे, अतिशय सिंपल. पंचवीस छेद चाळीस आहे बरोबर. आता पहा पंचवीस किती गुणिला किती पंचवीस होतात, पाचा पाचा काय होतात पंचवीस होतात, आणि चाळीस तर आठा पंचे किती होतात चाळीस. ओके, मग इथं काय होईल पाच पाच काय होईल कॅन्सल, आणि उरणार काय पाच छेद आठ, म्हणजेच आपलं गुणोत्तर काय असणार पाचास आठ. ओके, अशा प्रकारे आपण घेऊया आता दुसरं उदाहरण. दुसरं उदाहरण ते काय आहे चाळीस रुपये आणि एकशे वीस रुपये. बघा मग सोडूया आपण चाळीस छेद एकशे वीस, अगोदर तर शून्य शून्य काय होईल कॅन्सल होणार, मग बरोबर चार छेद बारा राहिलेले आहेत. मग बघा चार गुणिला एक, चार एक चार आणि चार त्रिक बारा, बघा चार चार काय होईल कॅन्सल, आणि एक छेद तीन हा राहिलेला आपला, म्हणजेच एकाच तीन हे झालेलं आहे गुणोत्तर. अशा प्रकारे तिसरं उदाहरण बघूया. तिसरं उदाहरण आहे पंधरा मिनिटे आणि एक तास. पंधरा मिनिटे आणि एक तास. आता बघा दोन्ही युनिट सारखे असले पाहिजे, दोन्ही एकक सारखे असले पाहिजे, तेव्हाच आपण त्याचं गुणोत्तर काढू शकतो. मग इथं पंधरा मिनिटे दिलेली आहे, परंतु खाली एक तास दिलेला आहे, आणि आपल्याला माहिती आहे एका तासामध्ये किती मिनिटे असतात, तर एका तासामध्ये साठ मिनिटे असतात, म्हणून आपण लिहायचे साठ.
आणि तुम्ही जर बघितलं तर आपल्याला लगेच आठवतं की पंधराच्या पाड्यामध्ये साठ असतात, म्हणून पंधरा एके पंधरा आणि पंधरा चोक साठ. बघा पंधरा पंधरा कॅन्सल आणि एक छेद चार म्हणजेच एकास चार. हे झाले आपले गुणोत्तर, हे झाले आपले प्रमाण, एकास चार अशा प्रमाणामध्ये ते आहेत. त्यानंतर बघूया समोरचं उदाहरण. चौथं उदाहरण आपण बघूया. काय आहे चौथं उदाहरण? तीस लिटर आणि चोवीस लिटर दिलेलं आहे, म्हणजेच तीस छेद चोवीस बरोबर. आता बघा तीस आणि चोवीस, पंधरा दुने तीस आणि बारा दुने चोवीस. बघा दोन दोन काय होणार कॅन्सल, पंधरा छेद बारा आलेला आहे. आता पाहायचं पंधरा आणि बारा कोणाच्या पाड्यामध्ये आहेत, तर बघा तीनच्या पाड्यामध्ये पंधरा पण आहेत, तीन पाचे पंधरा आणि तीन चोक बारा, म्हणजेच तीन तीन काय होणार कॅन्सल आणि उरलेला आहे आपला पाच छेद चार. ठीक आहे, सोप्या स्टेपमध्ये मी सांगतोय तुम्हाला. ठीक आहे, आणि गुणोत्तर काय असणार मग पाचास चार हे असणार गुणोत्तर. इथं तुम्ही डिरेक्टली असं सुद्धा करू शकता, सहा पंचे तीस आणि साइन चोक चोवीस असं सुद्धा केलं तरी चालेल आणि आज सुद्धा सोडवू शकता. त्यानंतर समोरचं उदाहरण आहे पाच नंबर. पाच नंबर उदाहरण नव्याण्णव किलोग्राम आणि चौवेचाळीस हजार ग्रॅम. नव्याण्णव किलोग्राम आहे आणि चौवेचाळीस हजार ग्रॅम आहे. आता इथं जर तुम्ही बघितलं तर दोन्ही एकक तुम्हाला सारखे नाही आहेत, वरती किलोग्राम आहे आणि खाली ग्राम आहे. तुम्ही जर बघितलं तर अशा वेळेस दोन्ही तुम्हाला एकक काय करायचे, सारखे करायचे. तर आपण काय करूया, चौवेचाळीस हजार जो ग्रॅम आहे त्याला आपण किलोमध्ये करूया. आणि आपल्याला माहिती आहे एका किलोग्राममध्ये एका किलोग्राममध्ये किती ग्राम असतो, तर एक हजार. म्हणजे चौवेचाळीस हजार रुपयाला आपल्याला एक हजारने भागावं लागेल, तेव्हा तो काय होईल, किलोग्राममध्ये कन्वर्ट होईल. म्हणजे याचा अर्थ चौवेचाळीस हजारावरचे जे तीन शून्य असतात ते काय होऊन जाईल, कॅन्सल होऊन जाईल. बघा असं कसं होईल बघा, आणि छेद हजार, हजारने आपण भागतोय. का बरं भागतोय, कारण की एका किलोग्राममध्ये एक हजार ग्राम असतात म्हणून. बघा हे तीन झिरो कॅन्सल आणि तीन शून्य काय होईल कॅन्सल, म्हणजे किती किती किलोग्राम उरणार, चौवेचाळीस. म्हणून इथं खाली येईल चौवेचाळीस. म्हणून बघा तुम्हाला माहिती आहे नव्याण्णव को-, कोणाच्या पाड्यामध्ये असतात, अकराच्या, तर अकरा नऊ नव्याण्णव आणि अकरा चोक चौवेचाळीस, म्हणून अकरा अकरा कॅन्सल आणि नऊ छेद चार हे आहे उत्तर, म्हणजेच नवास चार. हे झालं प्रमाण. ठीक आहे.